नमस्कार मित्रांनो, Namasya जिओ कन्सल्टन्सीच्या एका नवीन एपिसोडमध्ये तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण बापूसाहेब शेख यांच्या अंत्रोळी या गावामध्ये आलेलो आहेत. हा गाव आपल्या सोलापूर जिल्ह्यामध्ये येतो. आपण विविध पद्धतीने शास्त्रीय पद्धतीने आपण बोरसाठी किंवा विहिरीसाठी आपण सर्वेक्षण घेत असतो. त्यामधनं आपल्याला जो डाटा मिळतो तो एकदम ॲक्युरेट मिळतो आणि त्यामुळे आपल्याला रिझल्टसुद्धा छान मिळतात मित्रांनो. तर आपण काय करतोय की पहिले सॅटेलाईट थ्रू कस्टमरकडनं जे शेत आहे त्या शेतामधनं आपण त्यांचं करंट लोकेशन प्राप्त करतो. त्या लोकेशनवरती जे आपल्याला मुख्य झरे सापडलेत त्या मुख्य झऱ्यांना आपण शोधतो आणि ते जे मुख्य झरे सापडलेले आहेत तिथे आपण आता जे व्हिडिओमध्ये एल रॉड तुम्ही पाहताय त्या एल रॉडच्या सहाय्याने म्हणजे आयसोमेट्रिक सर्वेच्या सहाय्याने आपण जे जमिनीमधले झरे आहेत त्या झऱ्यांना शोधतो, झऱ्यांची खोली काढतो, झऱ्यांमधनं होणारा जो पाण्याचा प्रवाह आहे त्याची दिशा काढतो आणि जिथं एकमेकांना झरे कट करून सेंटर पॉईंट काढतात ते सेंटर पॉईंट देखील आपण काढतो, प्लस झऱ्यांमधनं खोली देखील आपण काढून घेत असतो. आता ह्या सर्वेनंतरनं आपण भूचुंबकीय सिद्धांतावरती आधारित आपली असलेली एक मशीन आहे, त्या मशीनच्या सहाय्याने चुंबकीय तरंग आपण जमिनीमध्ये सोडतो आणि ते चुंबकीय तरंग जे जमिनीमधले झरे असतात त्या झऱ्यांवरती ज्यावेळेस हे चुंबकीय तरंगांचं कॉन्टॅक्ट होतो त्यावेळेस ते तरंग डिफ्लेक्ट होतात आणि त्या डिफ्लेक्शनच्या तरंगांना आपली मशीन पकडते, ती फ्रिक्वेन्सी कॅच करते आणि आपल्याला अचूक झरे आपल्याला ते दाखवते. अशा पद्धतीने आपल्याला ती झरे दाखवते, झऱ्यांचे इंटरसेक्शन पॉईंट काढते म्हणजे सेंटर पॉईंट काढते आणि किती खोलीपर्यंत आपल्याला ते ड्रिल करावं लागेल इथपर्यंतची माहिती आपल्याला या सर्वेमधनं ते पूर्ण प्राप्त करून देते. यानंतरनं आपण इलेक्ट्रोमॅग्नेटिक सर्वे या सर्वेचा आपण काय करतो, सुरुवात करतो. या इलेक्ट्रोमॅग्नेटिक सर्वेमध्ये आपण काय करतो, जसं MRI आणि CT स्कॅनमध्ये आपण इलेक्ट्रोमॅग्नेटिक तरंगांचा वापर करून आपल्या शरीराच्या आतील वेगवेगळ्या अंगकांचा आपण अभ्यास करतो फोटोच्या सहाय्याने. जसं आपल्याला त्याचा रिपोर्ट मिळतो अगदी त्या सहाय्याने आपल्याला विविध रिपोर्ट्स त्या जमिनीचे मिळतात, जसे की गेरू कुठे आहे, खडक कुठे आहे, मऊ खडक कुठे आहे, राख कुठे आहे, अशा पद्धतीचं माहिती आपल्याला त्या या सर्वेमधनं प्राप्त होते. म्हणजेच इलेक्ट्रोमॅग्नेटिक सर्वेमधनं आपल्याला ते सर्व डाटा प्राप्त होते. प्लस जसं CT स्कॅनमध्ये MRIमध्ये आपल्या वेगवेगळ्या अंगकांचे भूरूपे आपल्याला ब्लॅक अँड व्हाईट स्वरूपामध्ये भेटतात, अगदी आपल्या या सर्वेमध्ये आपल्याला कलर म्हणजेच रंगीत स्वरूपामध्ये आपल्याला विविध डाटा प्राप्त होते. यामधून आपण सगळं डाटा आपण नीटनेटक्या पद्धतीने पाहून घेऊ शकतो. यानंतर आपण काय करतो, जिओमॉर्फॉलॉजिकल सर्वे म्हणजेच पाणलोट व्यवस्थापन. जे तुमच्या गावामध्ये तुमचं जो शेत आहे त्याचा पाणलोट व्यवस्थापन कसं आहे, पाणी कुठल्या दिशेला वाहतं, जमिनीचा उतार कसा आहे, त्या मातीमध्ये जी आपली माती असते शेताची त्याची धूप कुठं झालेली आहे, त्यामुळं पाणवाट कुठं कसं तयार होतो, या पद्धतीचा सर्व अभ्यास फार महत्त्वाचा असतो. कारण हेच काय सांगतं, जिथं जास्त धूप झालेली आहे तिथं बघताच आपण शेतकरी मित्रांनो की पाणी वाहून जातं, पावसाचं पाणी काय होतो पूर्णपणे वाहून जात असतो. जिथं पाणी म्हणजे जिथं माती सुपीकता असते तिथं पाणी काय होते, ती जमिनीमध्ये जाऊन झिरपते. त्यामुळे पाणी खूप काळपर्यंत अखंड पद्धतीने बोर किंवा विहीर ती चालतच राहते आणि आपल्याला उत्तमरित्या पाणी देत राहते. त्यामुळे हे सगळ्या गोष्टी फार महत्त्वाच्या असतात. त्यामुळे आपण जिओमॉर्फॉलॉजिकल सर्वेचा अभ्यास करतो. बघा, शिवकालीनमध्ये आपले छत्रपती शिवाजी महाराज जे आहेत आपले राजे, तर त्यांचे काळामध्ये त्यांचे जे शास्त्रज्ञ होते ते याच पद्धतीने विहिरीला सर्वेक्षण घ्यायचे. तर पूर्वी ह्या पद्धतीने सर्वेक्षण घेतलं जायचं. त्यानंतरनं आपण काय करतो, भूवनस्पती म्हणजे जिओबॉटनिकल सर्वेचा आपण सर्वे घेतो. यामध्ये जे आपल्याला झरे सापडलेले आहेत ते झऱ्यांना आपल्याला वनस्पतींचं काही की इंडिकेटर असतात, ते तिथं अस्तित्वात आहेत का नाही हे आपण चेक करतो. ते जर अस्तित्वात राहिले तर याचा अर्थ आपल्याला पाणी खूप काळ टिकू शकतो आणि पाणी उत्तमरित्या आपल्याला बोरला लागू शकतो आणि हाय प्रेशरमध्ये पाणी लागण्याची दाट शक्यता असते मित्रांनो. त्यामुळं आपण विविध पद्धतीने सारखं सारखं आपण काय करतो, रिचेक करतो. त्यामुळे आपल्याला बोरचा जो फेल्युअर रेशो आहे तो रिड्यूस होतो आणि होणारा भविष्यामधला जो आपला खर्च आहे, आर्थिक नुकसान जो होणार आहे तो आपला टाळता येतो. त्यामुळे आपल्याला ॲक्युरेट डाटा प्राप्त होते आणि आपल्याला चांगली शाश्वती त्या पाण्यामध्ये आपल्याला सर्वेमधनं काढता येते. आता सदर या व्हिडिओमध्ये तुम्हाला आपल्या कस्टमरचा फीडबॅक व्हिडिओसुद्धा दिलेला आहे मित्रांनो. तर तुम्ही पूर्ण फीडबॅक व्हिडिओ एंडपर्यंत ह्या व्हिडिओ नक्की पहा, तुम्हाला पूर्ण डिटेलमध्ये इन्फॉर्मेशन मिळेल. पूर्ण डिटेलमध्ये मिळाल्यानंतर जर तुम्हाला काही अशा पद्धतीने शास्त्रीयशुद्ध पद्धतीने सर्वेक्षण करून घ्यायचं असल्यास आम्हाला आमच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जावा, आमचा कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला त्यामध्ये दिलेला आहे. त्या कॉन्टॅक्ट नंबरवरती तुम्ही क्लिक करून आम्हाला कॉल पण करू शकता आणि तुमचं जी काही शंका असेल त्याचं निरसन करण्याचं काम आम्ही नक्कीच करू. आमचा जो प्रयत्न जो आहे जर तुम्हाला तो आवडत असेल तर आमच्या प्रयत्नाला एक लाईक नक्की करा मित्रांनो. आणि ही चांगली माहिती जर वाटत असेल आमच्याकडून जर तुम्हाला देण्याचा प्रयत्न होत असेल आणि ही उपयुक्त माहिती असेल तर ती माहिती तुम्ही काय करा, इतर शेतकरी मित्रांना सुद्धा काय करा, शेअर करण्याचा प्रयत्न करा. आणि चांगली माहिती जर तुम्हाला वाटत असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. असंच प्रेम तुमचं आमच्याबरोबर राहू दे. पूर्ण व्हिडिओ एंडपर्यंत पहा, उत्तम तुम्हाला माहिती यामध्ये दिलेली आहे, पूर्ण माहिती तुम्हाला यातनं मिळेल या व्हिडिओमधनं. आणि पुन्हा एकदा सांगतो, चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि या व्हिडिओमध्ये फीडबॅक व्हिडिओ देखील दिलेला आहे कस्टमरचं, ते देखील तुम्ही पहा. कस्टमरकडनं आपल्याला चांगलं मोबाईल असेल ते रेकॉर्ड करून आपल्याला त्यांचा फीडबॅक व्हिडिओ नक्कीच पाठवतात. आता हे जे व्हिडिओ दिसते त्यात इलेक्ट्रोमॅग्नेटिक सर्वे आपण घेतला आहे. बघा, हे रिपोर्ट आहे इलेक्ट्रोमॅग्नेटिक सर्वेचा. आपल्याला पहिल्या ह्याच्यामध्ये तुम्हाला दिसत असेल की पूर्ण हिरवा आणि लाल रंगाचा आहे, ते आपल्याला कठीणता दाखवते. आणि जे निळ्या रंगाचं आहे तिथं आपल्याला पाण्याचं स्रोत त्या जागेतलं दाखवतो, प्रेझेंट असलेलं पाणी कुठं कुठं आहे ते आपल्याला सगळं डाटा आपल्याला कळतं. आणि जिथं लाल रंग आहे ते आपल्याला कठीण रॉक आहे म्हणजे टणक खडक आहे हे आपल्याला तिथं कळतं. आता सदर व्हिडिओमधनं बघा की सायंटिफिकली आपण ज्यावेळेस बघतो त्यावेळेस आपल्याला काय रिझल्ट मिळतो. बघा काय प्रेशर आहे, अशा पद्धतीचं प्रेशर आपल्याला या पूर्ण सर्वेमध्ये मिळतो. आता सदर तुम्ही व्हिडिओमधनं फीडबॅक व्हिडिओ कस्टमरचा आहे ते तुम्ही पाहून घ्या. जर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो.
नमस्कार, मी बापू रेमान शेख, राहणार अंत्रोळी, तालुका दक्षिण सोलापूर. मी मागील एक 6 महिन्यामध्ये 2-3 बोर मारलो होतो, तर ते बोर सगळे फेल गेले. तर आमचे भाऊ आहेत जाकीर शेख, त्यांनी सांगितले नितेश पवार सर, निलेश पवार सर त्यांच्याकडं आपण पाणी दाखवू म्हणून सांगितले. ते भूजल तज्ञ आहेत. तर त्यांना आम्ही काल बोलवलं होतं. काल बोलवल्यानंतर त्यांनी शेतात एक 2 ठिकाणी पॉईंट काढले होते. तर 2 ठिकाणी एक तर ते तिथूनच म्हणजे सोलापूरमधूनच पॉईंट काढलेले होते. नंतर आल्यानंतर इथे त्यांचे सगळे लेटेस्ट मशिनरी आहेत, त्यांनी चेक केले पाणी आणि एक दोन ठिकाणी बघितले. 2 ठिकाणातून एक मी फायनल केले. मग ते म्हणले की ती 450-480 पर्यंत बोर मारा म्हणून सांगितले होते आम्हाला. तर सकाळी चालू केलं, 300 325 पर्यंत काय पाणी लागलं नव्हतं. आम्हाला वाटलं लागतंय का नाही असं थोडं टेन्शन आलं होतं. 340ला पाणी लागलं. 340ला जवळपास 3 इंचाच्या पुढं पाणी लागलं, म्हणजे 2.5 फूट पाणी गेले, 3 इंचाच्या पुढं पाणी लागलेलं आहे. तर मी खूप समाधानी आहे आणि निलेश सरांचं, पवार सरांचं धन्यवाद.
तर बघा मित्रांनो, असं सायंटिफिक मेथडने जर तुम्ही सर्वे घेतला तर तुम्हाला यश नक्कीच मिळतो. आणि हा जर व्हिडिओ तुम्ही खरंच शेवटपर्यंत पाहिला असाल तर खरंच तुमचं मनापासून धन्यवाद. तुमचं प्रेम असंच आमच्यावरती राहो आणि आमच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. आमच्या चॅनलला प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुम्ही फेसबुकवरती, इंस्टाग्रामवरती असेल तर आम्हाला फॉलो नक्कीच करा.